तर फ्रेंड्स, आम्ही बघा रेडी झालो आहोत. हा माझा गाऊन आहे बघा पूर्ण. आणि इशीने तोच ड्रेस घातला आहे जो रक्षाबंधनला घातलेला. तर आता आम्ही निघालो आहोत माझ्या माहेरी, भावाच्या घरी गणपतीसाठी. तर चला मग पुढे भेटूया. तर फ्रेंड्स बघा आम्ही निघालोय, गाडीत आहे. इशी आणि कपड्यांची बॅग. डुगू, अडुग इकडे बघ, हाय कर, हाय.
थांब मी दाखवते.
तर फ्रेंड्स, दादा लोकांनी आहे ना रात्रीच्या 12 वाजताच गणपती घरी आणलं होतं आणि आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार होतो. तर इथे बघा गणपती वगैरे आणून असं स्थापन केलं आहे आणि पूजा वगैरे झाली आहे. म्हणजे 12च्या नंतरच केलं होतं, पण पूजा स्थापित आहे ना दुसऱ्या दिवशी केली आहे, म्हणजे गणपती येतात त्या दिवशी. तर आहे ना खूप दिवसभर खूप पाहुणे होते, म्हणून तेव्हा काही व्हिडिओ काढायला जमला नाही. मी तुम्हाला म्हटलं की मी व्हिडिओ केल्यावर काढेल, पण तिथे ना खूप पाहुणे होते आणि जेवण वगैरे हे खूप चाललं होतं. तर त्यामुळे ना म्हणजे खूप लोकं आली होती बघायला, दर्शन घ्यायला वगैरे. तर त्यामुळे मला आहे ना काढायला जमलाच नाही व्हिडिओ. तर मग आम्ही ना संध्याकाळी असं रेडी होऊन म्हणजे आम्ही सर्वच बहीण आणि वहिनी लोकं, आम्ही लोकं सगळे असं रेडी होऊन संध्याकाळीच मग व्हिडिओ मी काढला. तर इथे बघा आम्ही सगळ्यांनी आहे ना साडीची थीम आहे ना ग्रीन कलरची ठेवली होती. आमचा ड्रेस कोड होता साडी आणि ग्रीन कलरचाच होता आमचा. तर इथे आहे ना वहिनी, आता आम्ही लोकं आरती तयारी करत आहोत. तर इथे वहिनीचं सगळं म्हणजे तयारी चालली होती आणि आम्ही इथे सगळे तयार होऊन बसलेलो. तर पुढे सुद्धा आम्ही खूप मज्जा केली, ते तुम्हाला दिसेलच. तर फ्रेंड्स, तुम्ही म्हणत असाल की इतक्या लेट का व्हिडिओ शेअर केला आहे, 1.5 दिवसाचा गणपती असताना. तर हो फ्रेंड्स, थोडासा व्हिडिओ शेअर करायला खरंच लेट झाला, त्याबद्दल सॉरी. कारण की काही कारणांमुळे मला व्हिडिओ शेअर करता आला नाही आणि म्हणूनच तो शेअर करायला थोडासा वेळ गेला. तर पुढे बघा आम्ही खूप छान अशी धमाल केली आहे, मज्जा केली आहे. त्याच्या अगोदर आम्ही असे बघा तयार होऊन असं बसले होते, मी दाखवत होते की माझा लुक कसा आहे. तर तुम्हाला माझा लुक कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. इथे बघा मांडीवर डुग्गू बसलेला आहे, म्हणजे झोपलेला आहे आणि तो सुद्धा बघतोय. तर तो आहे ना म्हणजे असं खूप दिवसाने गेला ना तर खूप सगळे लोक असल्यावरती ना तो थोडा चिडचिडापणा करतो, त्यामुळे मग त्याला मी एका साईडला घेऊन बसले होते.
तर अशा प्रकारे आमची मज्जा आणि धमाल चालू होती. तर इथे बघा आहे ना, आम्ही सगळ्यात अगोदर आहे ना आरती व्हायच्या आधी ना पहिले असे थोडे फॅमिली फॅमिली फोटो काढले. तसे सगळ्यांनी ना कॅप घालून असे फोटो काढलेले आहे. तर इथे माझ्या मधल्या बहिणीची फॅमिली, म्हणजे ती आणि तिची दोघं मुलं, मी आणि माझी किवी. डुग्गू नाही आलेला, डुग्गू झोपला होता त्यामुळे, आणि इशीचे पप्पा निघून गेले होते त्यामुळे तर आम्ही दोघींचाच फोटो काढून घेतला आहे. तर इथे अशी छोटी बच्ची कंपनी आहे ही. तर इथे बघा आम्ही बहिणी बहिणी असं आम्ही बहिणी बहिणींनी अगोदर व्हिडिओ काढलाय, फोटो काढलाय. तर ही माझी मोठी बहीण आहे, ही मधली बहीण आणि मी 3 नंबर. तर इथे बघा खूप मजा आली फ्रेंड्स. एक दीड दिवसाचा गणपती असतो पण इतकी छान अशी धमाल येते ना. इथे माझ्या 3 बहिणी आणि आम्ही तिघी बहिणी असे होतो. तर खूप अशी सगळ्यांनाच माहिती आहे की दीड दिवसाचा गणपती असल्यावरती गणपती येतात पण जातात पण, पण खूप सारी असे आनंद सुख समृद्धी देऊन जातात आणि खूप सारी अशी विघ्न दूर करून जातात. तर खूप छान वाटतं फ्रेंड्स असं. तर फ्रेंड्स अगोदरचा फोटो होता ना, माझा छोटा भाऊ आणि छोटी बहिणी होती. हा माझा 2 नंबरचा भाऊ आणि त्याची वाईफ आहे, ही फॅमिली आहे त्याची. तर असे सर्वांनी फॅमिली फॅमिली फोटो काढले, काही सिंगल काढले. तर इथे बघा आता आरती चालू आहे.
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा.
इथे बघा डुग्गूची ऍक्टिंग चालली होती आरती चालू असताना. तो सुद्धा हातामध्ये घुंगरं घालून टाळ्या वगैरे वाजवत होता, हेही तुम्हाला दिसेलच.
विचारी श्रमले परंतु ना बोले काही, साई विवाद विठ्ठले माझे माऊली रे विठोबाचे राजा.
ही माझी मोठी बहीण आणि तिची फॅमिली, मोठा मुलगा, छोटा मुलगा आणि भाऊजी माझे. आणि ही बघा ही आमची सर्व बच्चा कंपनी. ते इथे बघा खूप छान असे व्हिडिओ काढले आहेत आणि खूप मजा केली फ्रेंड्स. पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप बिलकुल पण करू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आम्ही जेव्हा सर्व एकत्र येतो ना फ्रेंड्स, तर असं वाटतं की गोकुळातलं भरलेलं घर आहे. खूप अशी लहान मुलं आणि सगळे मज्जा करतात, सगळे एकत्र फॅमिली येते तेव्हा सर्वांचीच लहान मुलं मोठी मुलं अशी सगळीच आहेत. तर इथे बघा हे माझ्या बहिणीचा आणि माझ्या दादाचा मुलगा आणि इथे मुलगी ही रानू आहे आमची, सोनू रानू आणि गुड्डू.
I see these These ladies are doing their photo shoot.
तर हे आम्ही असे थोडेसे clips काढलेले photo काढायसाठी. तर त्यातला छोटासा व्हिडिओ आहे हा, आम्ही किचनच्या इथे काढला होता वरती किचन रूममध्ये. तर ही बघा, ही माझी पूर्ण फॅमिली आहे, हे आमचं गोकुळ आहे. आणि इथे थोडासा असा व्हिडिओ काढलेला आहे, शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुखो. तर हा त्याच्यावरती काढलेला व्हिडिओ आहे. तुम्ही बोलत असाल ही एवढी सिरियस काय, तर सिरियस नाही, मला वाटलं की हा ट्रायल चालू आहे, त्यामुळे मी फक्त स्टेपकडे लक्ष दिलं. नंतर कळलं की हा पूर्ण व्हिडिओ कंप्लीट झाला आहे आणि तोच नंतर डिसाईड झाला, डन झाला. तर त्यामुळे ठीक आहे, काही नाही, समजून घ्या. आणि इथे आम्ही असं मस्तपैकी एक कोळी डान्स पण केला लास्टला, सगळी मज्जा वगैरे करून, आणि त्यानंतर मग जेवायला गेलो. आणि इथे ना सर्वजण आपापल्या घरी निघून गेले आणि म्हणजे आम्ही राहिलो होतो, मी, डुग्गू आणि ईशी. तर इथे ना dugguची बघा रात्रीच्या टाइमला चाललेली मस्ती.
चावत नाही ना?
तर मांजरला घेऊन तो कसा मस्ती करत होता, खेळत होता, त्याला खूप आवडत होतं.
पप्पी दे, पप्पी दे.
तो बिलकुल पण खाली सोडायला मागत नव्हता.
त्याला सॉफ्ट सॉफ्ट लागतंय ते.
एवढूच आहे पण मांजरीला उचलत पण होता तेवढा त्याच्या हाताने, आणि बिलकुल पण इतकं इझिली उचलत होता, फिरवत होता घेऊन, त्याला काहीच वाटत नव्हतं.
घरी पण टेडी बेअरला असंच करतो.
तर इथे बघा खूप मस्ती केली त्याने. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
वर
हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत बाय बाय.
शेपूट तू गप्पच का, तुझाच वेगळा गोंधळ आहे, शांत बस. इथून तिथे, तिथून इथे. हे बघा डरपोक, गाल लावतोय गाल. जा दद्दूकडे दे, दद्दूकडे. गंदा. हा.